श्री स्वामी समर्थ. तुमच्या सासरकडची लोक तुमच्याबद्दल कोणता विचार करतात? तुमच्या सासरकडची लोक तुमचा कोणता विचार चांगला करतात की वाईट करतात? तुम्ही राहावं की जावावं? कोणता विचार तुमच्याबद्दल करत आहेत? काय तुमच्याबद्दल त्यांची मनस्थिती आहे? त्यांना तुमच्याबद्दल काय वाटत आहे? तुम्ही चांगले आहात की वाईट आहात? त्यांच्या घराला एक चांगली लक्ष्मी म्हणून मिळालेला आहात काय म्हणून तुम्ही त्यांच्या लाईफमध्ये आहात? सॉरी, कार्डसुद्धा हातात थांबत नाही आहेत. बघूया एनर्जी काय आहे. मला तर निगेटिव्हच एनर्जी वाटत आहे जास्त. त्यांच्याबद्दल तुमच्या मनात चांगल्या गोष्टी नसाव्यात, कदाचित असावं, प्रत्येकाच्या बाबतीत असं नसतं. तुमच्या सासरकडची लोक तुमच्याबद्दल कोणता विचार करत असतात? तुमच्या सासरकडची लोक कोणता विचार तुमच्याबद्दल करत असतात? ओके, निगेटिव्ह तर खूप काही नाही आहे, दिसतच नाही आहे जास्त काही निगेटिव्ह. निगेटिव्ह तर काहीच दिसत नाही, जास्त दिसत नाही आहे, कारण तुम्ही एक चांगले पर्सन आहात असं दिसत आहे. तुमचं आयुष्य खूप चांगले ग्रो करत आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं डिपेंड तुमच्यावर आहे, तुमच्या वागण्यावर आहे. तुमचे हे दोन आहेत ते कार्ड मी वरती ठेवते. आधी तुमची एनर्जी मी सांगते. तुमची एनर्जी आत्ता अशी आहे, म्हणजे लग्न झाल्यापासूनची आत्ताची एनर्जी मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात तुमचे पार्टनर, कदाचित तुमचे पार्टनर तुम्हाला सपोर्ट त्यांच्याकडून कमी येत आहे, कमी त्यांच्याकडून सपोर्ट आहे तुमच्याकडे, तुमच्यासाठी त्यांचा कमी सपोर्ट आहे. त्यांचा स्वभाव बालिश आहे, ते तुम्हाला जास्त सपोर्ट जेवढा हवा तेवढा सपोर्ट मिळत नाही आहे त्यांच्याकडून. सपोर्ट आहे, नाही असं नाही आहे, पण जेवढा हवा, जेवढा रिस्पॉन्स त्यांच्याकडून हवा, जेवढी तुमची बुद्धिमत्ता काम करते त्याच्यापेक्षा त्यांची बुद्धिमत्ता पन्नास टक्के काम करते. त्यांची बुद्धी खूप बालिश स्वभावाची आहे. तुम कदाचित ते वयाने तुमच्यापेक्षा थोडे लहानसुद्धा असू शकतात, अशी सुद्धा एनर्जी ह्यात दिसत आहे. आणि तुम्ही तुमच्या तुमच्या सासरकडची तुमची बाहेर बाहेरून चौकशीसुद्धा करत असतात. तुम्ही कोणते, तुमचं नेचर काय आहे, तुम्ही काय आहात काय नाही, हे सगळ्या तुमच्या गोष्टी बाहेरून बाहेरून तुम्हाला न कळता तुम्हाला चेहऱ्यावरून स समोरून वेगळं दाखवायचं, तुम्हाला गोड बोलायचं, तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची, पण तुमची खरी चौकशी हे इथून करत आहेत. बाहेर.